बदलापूर शहरामध्ये प्रथमच भव्य सीएम चषक बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक किरण भोईर आणि सामाजिक कार्यकर्त्या रचना भोईर यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सदरच्या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. राज्यातील विविध जिल्ह्यांमधून चारशे पंचवीसपेक्षा जास्त स्पर्धकांनी या खेळात सहभाग घेतला होता. आमदार किसन कथोरे यांनी बुद्धिबळाचा एक डाव खेळत स्पर्धेला सुरुवात करून दिली. सायंकाळी स्पर्धेचा समारोप करून बक्षीस वितरण समारंभ देखील पार पाडण्यात आला. या स्पर्धेच्या माध्यमातून चांगले खेळाडू तयार होतील असा विश्वास आमदार किसन कथोरे आणि माजी नगरसेवक किरण भोईर यांनी व्यक्त केला.
बदलापूरमध्ये बुद्धिबळाच्या स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या पहिल्यांदा होतात. लहान अगदी स्पर्धा होत होत्या, पहिल्यांदा किरण भोईर आणि रचना भोईर यांनी एक चांगल्या प्रकारचा हा निर्णय घेतला आणि सगळ्या खेळाडूंना इथे बोलवलं आहे. केवळ बदलापूरमधले नाही, बाहेरून सुद्धा ज्यांनी चांगल्या प्रकारचे प्रावीण्य मिळवलेले असे खेळाडूसुद्धा बदलापूरमध्ये आले, त्यांचं मनापासून स्वागत करतो. निश्चितपणे आयुष्यामध्ये कुठेतरी चांगल्या विचारातून ज्या स्पर्धेमध्ये खेळाडू भाग घेतात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आनंद वाटतो.
सी एम चषक म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावाने सी एम चषक बदलापूरमध्ये बुद्धिबळ स्पर्धा ही भरवण्यात आलेली आहे. फक्त बुद्धिबळ स्पर्धा नसून क्रिकेट आहे, कॅरम आहेत आणि या विविध खेळांमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्या बुद्धिबळ स्पर्धेला आज सुरुवात झालेली आहे. सुरुवात तर अशी होती की फक्त हा खेळ आपण बदलापूर शहर आणि बदलापूर अंबरनाथ ग्रामीणपुरता मर्यादित करणार होतो, परंतु त्याचं स्वरूप एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की पुणा असेल, नांदेड, संभाजीनगर असेल, नाशिक आहे, रायगड, मुंबई अशा अनेक जिल्ह्यांमधनं या ठिकाणी मुलं खेळण्यासाठी आलेले आहेत आणि या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले फिडे मास्टर असेल, कॅन्डिडेट मास्टर असेल, इंटरनॅशनल मास्टर आहेत, हे या ठिकाणी बदलापूरमध्ये आपला खेळ खेळण्यासाठी, खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी इथे आले. ही खरोखर आपल्या बदलापूरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
साधारण किती स्पर्धक येते?
साधारण सव्वा चारशे स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर हॉलची कॅपॅसिटी आम्ही सुरुवात फक्त दोनशेच केली होती, परंतु खेळाडूंचा जो प्रतिसाद एवढा उत्तम म्हणजे मिळाला असं वाटलं नव्हतं. मग ते वाढवत वाढवत गेलं आणि सव्वा चारशेपर्यंत खेळाडू या ठिकाणी आले आणि दोन दिवसापूर्वी ह्या एंट्रीज बंद केल्या, नाहीतर नक्कीच सातशे ते आठशेपर्यंत असते.
हे टुर्नामेंट मला खूप चांगली वाटली. किरण भोईर सरने खूप चांगलं अरेंजमेंट केलं आणि ते प्लेयर्स पण खूप चांगले आलेले आहे. त्याच्याने माझं पण गेम अजून इम्प्रूव्ह होतं आणि मी खूप शिकलो पण. आणि जिंकणं तर असतंच, पण लर्निंग खूप इम्पॉर्टंट आहे आणि अजून बेटर होणं आणि इम्प्रूव्ह होणं इम्पॉर्टंट आहे.
कुठून आला होता?
मी गोरेगाव मुंबईवरून आलेलो.
खूप चांगलं होतं आयोजन. किरण सर आणि आर्बिटर टीमने खूप चांगलं काम केलं. टुर्नामेंट एवढ्या लवकर सुरू होऊन समाप्त पण झाली संध्याकाळी. आम्ही बरेचसे टुर्नामेंट्स खेळलो आहे जिकडे रात्री आठ नऊपर्यंत चालू असतात, मग प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं. सो बरं वाटलं. पुढचे कुठलेही स्पर्धा झाले इकडे मी नक्की भाग घेणार.
टुर्नामेंट अति छान होती.
एकदम मस्त. बदलापूरसारख्या ठिकाणी जनरली टुर्नामेंट्स नसतात, इकडे खेळायला एक वेगळाच आनंद वाटला.
यावेळी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपडे, शहर अध्यक्ष शरद तेली, माजी नगरसेवक संजय भोईर, श्रीधर पाटील, संभाजी शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.